शिउबाठाचं शिवसेना भवनाबाहेर आंदोलन होत आहे आणि या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. शिउबाठाचं शिवसेना भवनाबाहेर आंदोलन, बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात येतंय. या ठिकाणी फलकबाजी करण्यात आलेली आहे. सरकार विरोधात सुद्धा निषेध व्यक्त करण्यात येतोय. काळ्या फिती बांधून शिउबाठाचं या ठिकाणी आंदोलन होत आहे. शिउबाठा, काँग्रेस, राशप आज ठिकठिकाणी मूक निदर्शनं करणार आहे. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडले आहेत. डॅरिल, शिउबाठाकडून या ठिकाणी शिवसेना भवनाबाहेर आंदोलन होत आहे. या ठिकाणी आता शिवसैनिक, शिउबाठाचे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, Shiv Sena Bhavan परिसरात शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने जो आहे तो सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात येत आहे. Shiv Sena Bhavan परिसरात महिला जे आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार. ताई, काय सांगाल, आज तुम्ही सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन करत आहेत?
सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन करायला आलोय असं म्हणण्यापेक्षा आम्ही महिला आणि म्हणजे जी जनता आहे त्यांना जागृत करण्यासाठी आम्ही आता इथे मूक आंदोलन घेत आहोत.
काय सांगाल, एकंदरीत काय वाटतंय, महाराष्ट्र बंदची हाक दिली होती पण मात्र तो महाराष्ट्र बंद मागे घेण्यात आला आणि महाविकास आघाडीच्या वतीने राज्यभरात जो आहे तो मूक आंदोलन करण्यात आलं. मोठ्या संख्येने अनेक ठिकाणी जे आहे ते ठिकठिकाणी आंदोलन देखील होणार आहे. त्या सामान्य जनतेवर याचा फटका बसेल.
महाराष्ट्र बंद हा ठेवण्यात आला होता, तो कशासाठी आला होता? माझ्या बहिणी वाचवण्यासाठी आला होता आणि या सरकार असंव असंवेदनशील सरकारच्या विरोधात महाराष्ट्र बंद ठेवण्यात आला होता. पण या असंवे संवेदनशील सरकारने त्याला सुद्धा कुठे वाचा फोडून दिली नाही आणि त्यांचाच याचिकाकर्ता तिकडे न्यायालयात पाठवला आणि असंविधानिक बंद आहे असं सांगून हा न्यायालयाचा आम्ही मान राखला आणि आजचा महाराष्ट्र बंद पाठी घेऊन उद्धव साहेबांनी त्याला संमती दिली.
आपल्यासोबत काही ज्येष्ठ शिवसैनिक देखील आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आजी, काय सांगाल, तुम्ही देखील इथे आजच्या आंदोलनात सहभागी झाले आहेत?
सहभागी एवढे झालंय की आमच्या साहेबांनी निर्णय घेतलाय तो पक्का घेतलाय. हा आया बहिणी जातात, कामाला जातात, मुलं टाकून जातात, हे कसलं अत्याचार चाललंय? हा याला आला घातला पाहिजे, याला शिक्षा झाली पाहिजे, हेच आमचा न्याय आहे. शिक्षा नाही होई तर आंदोलन थांबणार नाही. हा आमचे साहेब होते, ते साहेब कडकडून निर्णय घेत होते आणि हा एकनाथ शिंदे कसला एकनाथ शिंदे झाला, घे ना न्याय. हा मुख्यमंत्री बनलायत ना, कशासाठी बनलायत? हा लोकांचे आया बहिणी रस्त्यावर पडलेत काय, मुलं रस्त्यावर पडलेत काय? हा याचा न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे.
सरकार मात्र म्हणते उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा अनेक महिलांवर असा अत्याचार झाला, बलात्कार झाला, तेव्हा उद्धव ठाकरेंनी काय केलं?
काही नाही झालेला. हा खोटे आरोप करतो आमच्या साहेबांवर. आम्ही कधीच शिवसैनिक ऐकणार नाही. हे तू करतोय ना ते आमचे साहेब कधीच करणार नाही. आम्ही शेती टाकून बोलू, आमचे साहेब असे तुझ्यासारखे नीच नाही आहेत बडव्या. आमच्या साहेबावर आरोप घेतो ना हे खोटं आहे सगळं. हा
कोरोना काळात कुटुंब प्रमुख म्हणून रस्त्यावर उतरले, ते असं करू शकतील का? पहिलं एक तुम्ही लक्षात घ्या की पंधरा लाख खात्यात येणार असं सांगून दीड हजार देऊन आपल्या बहिणी विकत घेत आहेत आणि बहिणींच्या भाचा सु-, सुरक्षित नाही आहेत. तर या सब गोष्टींना कुठेतरी आळा बसला पाहिजे. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. यासाठी आजचं हे आंदोलन आमच्या साहेबांनी आदेश दिला आणि या आदेशानुसार आम्ही आंदोलनाला इथे हजर झालो.
डॅरेल, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक जयंत माईणकर हे फोन लाईन वरून जोडलेले आहेत. जयंत माईणकर जी, आपण पाहतोय की या ठिकाणी बंद मागे घेण्यात आलेला आहे, मात्र ठिकठिकाणी राज्यभरामध्ये मविआकडून या ठिकाणी मूक निदर्शनं केले जात आहेत, आंदोलन केलं जात आहे. काय वाटतं एकंदरीतच, काय पार्श्वभूमी, काय काय एकंदरीतच यावरती आपलं विश्लेषण?
काल हायकोर्टाचा जो निर्णय आला होता त्या बंद विषयीचा, तो थोडासा म्हणजे एक प्रकारे असं, कारण लोकशाहीमध्ये कुठल्याही प्रकारचा बंद स्वतः शिवसेना भाजप युती असताना भाजपने सुद्धा अनेक वेळेला असं बंदचं आवाहन केलेलं आहे. पण आज सरकारमध्ये असताना हायकोर्टाद्वारे अशा प्रकारे बंद हाच बेकायदेशीर वगैरे ठरवणं किंवा बंदवर बंदी आणणं वगैरे हे थोडंसं मनात शंका उत्पन्न करणार आहे. असो, पण त्या एका याच्यावर आणि त्यातनं आज शनिवार असताना म्हणजे तशी पण मुंबईत फारशी गर्दी नसताना हा प्रकार झाला, पण त्याला काउंटर करण्याकरता ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी आपला प्रोटेस्ट सुरू ठेवला, अगदी भर पावसात शरद पवार, जे आपण आता दृश्य दाखवत आहात की भर पावसात शरद पवार तिथे पुणे स्टेशन समोर बसलेले आहेत, आणि तशाच प्रकारे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा म्हणजे निषेधाचं, बदलापूरच्या घटनेच्या बद्दल निषेध करण्याकरता आपण निषेधाचं वातावरण सुरू ठेवू, पण बंद मात्र मागे घेतलेलं आहे. एक प्रकारे जो प्रयत्न केलेला होता महाआघाडीची ताकद जी दिसा दिसू नये म्हणून असं मला वाटतं महायुतीनी, पण महाआघाडीच्या या तीनही पक्षांनी एकत्र राहून निषेधाचं काळ्या फिता लावून जे काही एक वातावरण निर्माण केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांनी आपली ताकद पुन्हा दाखवून दिलेली असं मला वाटतं.
धन्यवाद जयंतजी आपण दिलेल्या या माहितीसाठी. आपले प्रतिनिधी डॅरेल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. डॅरेल, आपण पाहतोय शिउबाठाचे कार्यकर्ते या ठिकाणी आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि संताप व्यक्त केला जातोय. काय एकंदरीतच की आता पोलिसांचा कशा प्रकारे बंदोबस्त आहे, या ठिकाणी उद्धव ठाकरे कधी येणार आहेत, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्की नीलम, आपण पाहिलं तर Shiv Sena Bhavan परिसरात मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत ते दाखल होण्यास सुरुवात झाली आहेत. खासदार अनिल देसाई असतील, खासदार संजय राऊत असतील, हे इथे दाखल होण्यास दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे देखील इथे येणार आहेत. आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने कार्यकर्ते येत आहेत आणि त्या संदर्भात मोठा पोलीस फौजफाटा देखील इथे तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, त्यासोबत कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची देखील खबरदारी जी आहे ते मुंबई पोलिसांच्या वतीने घेण्यात आली आहे. महिला महिला कार्यकर्ते देखील आहेत आपल्यासोबत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. ताई, काय सांगाल, आज तुम्ही मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाले आहात, सरकारच्या विरोधात आंदोलन करत?
सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यासारखी वेळ आलीच आहे, कारण आपल्या एवढ्या लहान मुलीबरोबर असं झालं, तीन वर्ष आठ महिने ज्या बाळाला बोलता येत नाही अशा मुलीबरोबर चाळे केलेले. आणि आडनाव काय ते शिंदे, शिंदे सरकारमधला शिंदे. सगळ्यात जास्त राग आम्हाला तोच आहे की का म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे असताना शिंदे मुलगा एक लहान मुलीबरोबर असं करतो. आम्हाला त्याला सेना भवनच्या समोर फाशी द्यायला मिळाली पाहिजे.
नक्की नीलम, आपण पाहू शकतात की मोठ्या संख्येने जे आहे ते शिवसैनिक जे आहेत ते इथे जमलेले आहेत. त्या त्यासोबत जे इतर शिवसैनिक जे आहेत, जे नेते आहेत ते देखील इथे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे देखील इथे येणार आहेत आणि ते स्वतः या आंदोलनात सहभागी होणार आहेत. नीलम.
डरेल, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय शिउबाठा, काँग्रेस, राशप यांच्याकडून मूक निदर्शने केली जात आहेत. मुंबईमध्ये एक ठिकाणी शिउबाठाचं आंदोलन आहे, तर दुसरीकडे पुण्यामध्ये आपण पाहिलं तर राशपकडून मूक आंदोलन केलं जात आहे, ज्या ठिकाणी शरद पवार, सुप्रिया सुळे उपस्थित आहेत. शिउबाठाचं शिवसेना भवनाबाहेर या ठिकाणी आंदोलन होत आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते आता जमायला सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळात आता या ठिकाणी उद्धव ठाकरे या आंदोलनामध्ये सहभागी होतील आणि या आंदोलनाला सुरुवात होईल. आपण ही दोन दृश्य पाहतोय, एकीकडील मुंबईतील दृश्य आणि दुसरीकडील पुण्यामधील. पुण्यामध्ये आपण पाहतोय मूक आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. शरद पवार, सुप्रिया सुळे या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी राशपचे पोहोचलेले आहेत आणि या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. काळ्या फिती बांधून या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे, निषेध व्यक्त केला जातोय. तर शरद पवार यांनी काळ्या रंगाचा मास्क घालून या ठिकाणी निषेध करत आहेत. तर दुसरीकडे आपण पाहतोय मुंबईमध्ये शिवसेना भवनाबाहेर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी सुद्धा आता कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येतोय. काळ्या रंगाच्या फिती हाताला बांधून, काळ्या रंगाचे झेंडे हातात घेऊन या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येतोय. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. मविआकडून मविआकडून महाराष्ट्र बंदची हाक ही देण्यात आली होती, आवाहन करण्यात आलं होतं. मात्र मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर या ठिकाणी बंद मागे घेण्यात आला आणि आता या ठिकाणी मविआकडून आंदोलन केलं जातंय. आत्ताच्या ह्या महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहतोय, दोन दृश्य पाहतोय, मुंबईतील आणि पुण्यामधील. मुंबईमध्ये शिउबाठाचं आंदोलन शिवसेना भवनाबाहेर, तर पुण्यामध्ये या ठिकाणी पुणे स्टेशन परिसरामध्ये राशपचं मूक आंदोलन सुरू आहे. हातात फलक घेऊन फलकबाजी करून या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येतोय, राज्य सरकारचा निषेध करण्यात येतोय. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती, मात्र आता बंद मागे घेण्यात आलाय. आपले प्रतिनिधी डॅरेल मिरांडा मुंबईतून आपल्यासोबत जोडलेले आहेत. डॅरेल, शिउबाठाकडून आंदोलन हे केलं जात आहे, पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी वारंवार सरकारवरती टीका केली जाते. फडणवीसांकडचं सुद्धा वक्तव्य आलेलं आहे की भाजपाकडून सुद्धा आता या ठिकाणी आंदोलन केलं जाणार आहे.
नक्की नीलम, आपण पाहिलं तर भाजपकडून महाविकास आघाडीच्या आंदोलनाला प्रत्युत्तर देण्यासाठी आंदोलन करण्यात आलं आहे. तर दुसरीकडे आता सेना भवन परिसरात जी आहे ती मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होण्यास सुरुवात झाली आहे. आपण पाहू शकता की महिला कार्यकर्ते जे आहेत ते एकंदरीत आक्रमक झालेले आहेत. हातात काळे झेंडे घेऊन जे आंदोलन निषेध आंदोलनासाठी ते उपस्थित झाले आहेत. उद्धव ठाकरे इथे थोड्याच वेळात उपस्थित होणार आहेत. त्यासोबत खासदार अनिल देसाई असतील, संजय राऊत असतील, हे इथे उपस्थित झालेले आहेत. आपण पाहू शकता की कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, त्यासोबत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मुंबई पोलिसांच्या वतीने खबरदारी घेण्यात आली आहे. मोठा पोलीस फौजफाटा देखील इथे उपस्थित करण्यात आलेला आहे. त्याचसोबत कार्यकर्ते देखील इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि आता थोड्याच वेळात जे आहे ते उद्धव ठाकरे देखील इथे उप येणार आहेत. नीलम,
डॅरेल, या ठिकाणी आता उद्धव ठाकरे आल्यानंतर पत्रकारांशी काही संवाद साधणार आहेत का, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्की नीलम, आपण पाहू शकतात की सेना भवन परिसरात जे आहे ते उद्धव ठाकरे जे आहे ते कार्यकर्ते असतील त्यांच्यासोबत संवाद साधणार आहेत. बाहेर जो आहे सेना भवनच्या बाहेर एक स्टेज बांधण्यात आलाय, तिथून उद्धव ठाकरे आपलं भाषण करणार आहेत आणि तिथून जे आहे ते आपला सहभाग देखील दर्शवणार आहेत या पूर्ण आंदोलनात. नीलम,
डॅरेल, काही कार्यकर्त्यांशी आपण संवाद साधू शकता का या ठिकाणी?
नक्की नीलम, आपण काही महिला कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करून घेणार आहोत. काय काय सांगाल, आज मोठ्या प्रमाणात जे आहे ते महिला शिवसैनिक जे आहेत ते उपस्थित झाले.
मैं एक ही बात बोलना चाहती हूँ, सरकार को लाड़की बहन लाड़की बहन लाड़की बहन बोलता है और लाड़की बहन का बच्चे लोग के ऊपर अन्याय हो रहा है, सरकार आंख बंद करके क्यों बैठी है? क्यों आंख बंद करके बैठी है? लाड़की बहन बोलते हैं पंद्रह सौ रुपये देते हैं, पंद्रह सौ रुपये नहीं चाहिए, इज्जत बचाओ हमारी, हमारा किधर भी जाएंगे तो खतरा हो रहा है, इसके लिए कौन जिम्मेदारी लेगा? क्यों ये सरकार ऐसा करती है? क्यों चाहिए ये सरकार? हम लोग को नहीं चाहिए ऐसी सड़ेली सरकार। सड़ेली सरकार है, शिंदेगढ़ को चाहिए ही नहीं हम लोगों को। अभी हमारा बाला साहेब ठाकरे होते तो ये सब होने देते थे? नहीं थे होने देते थे। ये मालूम पड़ता तो फांसी देते थे उनको। या अभी तो फांसी क्यों नहीं दे रहे हैं? फांसी देना जरूरी है ना उसको। वो उसको एक बार फांसी देंगे तो दूसरा सुधरेगा, तीसरा सुधरेगा। ये अत्याचार होते जा रहे होते जा रहे होते जा रहे, सब आंख बंद करके बैठे हैं। और लाड़की बहन लाड़की बहन पंद्रह सौ देके बेवकूफ बना रहे लोगों को। क्यों ये सब? हम लोग को पंद्रह सौ भी नहीं चाहिए, तीन हजार भी नहीं चाहिए, हमारा इज्जत बचाओ। बच्चे लोग का इज्जत का ऐसा हो रहा है स्कूल में, क्यों ये लोग को जिम्मेदारी नहीं ले रहे? ये लोग का ग्रुप है, ये लोग का गैंग है, ये लोग का टीम है, ये लोग सब गुंडा है।
महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती, पण मात्र तो बंद मागे घेण्यात आला आणि आज ठिकठिकाणी.
डॅरेल, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.